चंद्राधिरण्यं लक्ष्मीं जातवेदो मावह. ॐ मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय नमो हरि. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आठवे फेरे लेकी एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊन या, स्त्री जन्माचं स्वागत करूया. नानाभरणद्रव्यं समर्पयामि. सप्ताजलदेवताभ्यो नमः. प्रार्थनापरं नमस्कारं करोमि. आता आठवे फेरे डॉक्टर सुधा कांकरे यांच्या सांगण्यावरून तुम्हाला या आठव्या फेरीचा अर्थ सांगतोय. लेकी एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठव्या फेऱ्या घेऊया, स्त्री जन्माचं स्वागत करूया. लेकी एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊन या, स्त्री जन्माचं स्वागत करूया. असं आपण.
या विवाह सोहळ्याप्रसंगी डॉक्टर सौभाग्यवती सुधा कांकरिया ज्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचा सर्वोच्च नागरी पुरस्कारासाठी ज्यांचं नामांकन झालेलं आहे, अशा डॉक्टर सौ सुधा कांकरियाताई या सोहळ्याप्रसंगी उपस्थित आहेत. त्यांची उपस्थिती या सोहळ्याची शोभा द्विगुणित करीत आहे. मी सर्वप्रथम नाकाडे आणि बडे कुटुंबियांना विनंती करतो की आपण अतिथींचं सर्वप्रथम आदरातिथ्य, सन्मान, स्वागत आपण करावं.
नमस्कार. मी आपल्या समोर उभी आहे कौतुक करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी. आज चिरंजीव सौका श्रुतीताई आणि चिरंजीव अजिंक्य यांचा हा इथे शुभ विवाह संपन्न होत आहे आणि त्या निमित्ताने मी अभिनंदन करते सौ मीनाताई आणि श्री मधुकर नाकाडे सर यांचं अभिनंदन करते आहे, सौ मंगलताई आणि श्री पांडुरंग बडे साहेब यांचं. आणि स्पेशल आजच्या दिवशी मी अभिनंदन करत आहे श्री लिंबाशेठ नागरगोजे सर आणि त्यांच्या परिवाराचं.
त्यासोबतच अभिनंदन करत आहे कासार सर आणि परिवाराचं आणि भगवान फुलसौंदर सर आणि परिवाराचं, यासाठी की आज एक आनंदाचा क्षण, ऐतिहासिक क्षण आणि एक सुंदर असा निर्णय जो समाज परिवर्तनासाठी घेतलेला आहे, जो समाज उन्नतीसाठी घेतलेला आहे आणि जो सामाजिक चळवळीमध्ये एक मोठं योगदान या दोन्ही परिवारांनी आज केलेलं आहे. आणि हे योगदान म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये आपण 7 फेरे घेत असतो आणि 7 फेरे म्हणजे पती आणि पत्नीने दिलेली एकमेकांना ती वचनं असतात. त्या वचनासोबत अजून एक वचन आज इथे जोडलं गेलेलं आहे आणि ते वचन म्हणजे स्त्री जन्माच्या स्वागताचं. आज आपण पाहतोय की समाजामध्ये जेव्हा मुलगा लग्नाला उभा राहतो तेव्हा त्याला मुली मिळत नाहीत आणि हा प्रश्न सगळ्या समाजामध्ये आहे, सगळ्या भारतामध्ये आहे. आणि यासाठी यामध्ये जर परिवर्तन करायचं असेल तर घरोघरी स्त्री जन्माचं स्वागत झालं पाहिजे आणि ते स्वागत होण्याचा संकल्प, ते स्वागत होण्याची प्रतिज्ञा आज या विवाह प्रसंगी घेतली गेलेली आहे आणि तो आठवा फेराच्या रूपाने. लेका एवढीच लेक ही भारी हाच संदेश घरोघरी, लेका एवढीच लेक ही भारी हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे आणखीन एक फेरा घेऊन आपण स्त्री जन्माच्या स्वागताचं एक प्रकारचा संकल्प केलेला आहे, तिच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे आणि हा विवाह सोहळा त्या अर्थाने ऐतिहासिक आहे आणि यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला हे सगळेजण अभिनंदनीय आहे. मी मुद्दाम अभिनंदन करते की आदरणीय भगवान फुलसौंदर सर यांच्या चिरंजीवाचा नुकताच विवाह सोहळा संपन्न झाला आणि त्यावेळेसही त्यांनी आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेण्यात आला. तसंच आदरणीय कासार सर यांच्या कुटुंबाच्या विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला गेला आणि ह्या दोन्ही परिवाराची मैत्री म्हणजे या दोन्ही परिवाराशी झालेली आहे. म्हणतात ना, संग का रंग लग गया, म्हणजे ज्ञानाची ही गंगा आणि स्त्री जन्माच्या स्वागताची ही गंगा ही पुढे पुढे जात आहे. तसंच लिंबाशेठ नागरगोजे सरांनी सुद्धा या चळवळीला खूप मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. मी अभिनंदन करते गुरुजी ओंकार गोडबोले सर आणि नितीनजी लिंबेकर सर की ज्यांनी या आठव्या फेरामध्ये खूप चांगली मदत केलेली आहे. तसंच मी अभिनंदन करते आहे सौ आशाताई अशोक बडे ताई की ज्या माजी नगरसेवक आहेत आणि त्यांचं कार्य मोठं आहे, त्यांनी सुद्धा या चळवळीला मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. अभिनंदन करते सुनील योगीराज खामेकर सरांचं, अभिनंदन करते बडे आशिष पांडुरंग यांचं आणि तसंच अभिनंदन करते विजय साबळे आणि किरण केळगंद्रे सर यांचं की या सगळ्या चळवळीला या सगळ्यांनी मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. वधूवरांना मी आशीर्वाद देते, त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये, व्यावसायिक जीवनामध्ये, आध्यात्मिक जीवनामध्ये त्यांना यश, कीर्ती, आनंद, सुख, समाधान लाभू दे आणि त्यांच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण होऊ दे. लेका एवढीच लेकरी भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. परत दोन्ही कुटुंबियांचं अभिनंदन करून मी थांबते. धन्यवाद.
नवनागापूरचे विद्यमान सरपंच सन्मान्य दत्तापत्री सप्रे वधूवरांना शुभाशीर्वाद देतील.
चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी श्रुती आणि चिरंजीव अजिंक्य या उच्च विद्याभूषित अशा नववधूवरांचा संपन्न होत असलेला हा विवाह सोहळा. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व नातेवाईक, मोठ्या संख्येने उपस्थित माता भगिनी, MIDCतील सर्व उद्योजक, आदरणीय गुरुवर्य, त्याचबरोबर स्त्री जन्माचं स्वागत या संकल्पनेविषयी अतिशय चांगलं आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं अशा आमच्या भगिनी सौभाग्यवती सुधाताई कांकरिया आपल्या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीने स्वागत करतो आणि लवकरच विवाहबद्ध होत असलेल्या नवदाम्पत्याचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं भरभराटीत जावो, त्यांच्या हातून दोन्हीकडे कुटुंबियाची सेवा घडो अशी आई रेणुका मातेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. हरिः ओम शांती शांती शांती. आज या ठिकाणी चिरंजीव अजिंक्य आणि कन्याश्रुती हे ब्रह्मचारी आश्रमातून गृहस्थाश्रमामध्ये पदार्पण करत असताना यांच्या जीवनामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष असा चौपुरुषार्थ लाभो आणि यांच्या हातून संत सेवा, आईवडिलाची सेवा, देश सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच या ठिकाणी सर्व जमलेले ज्येष्ठ श्रेष्ठांच्या कृपा आशीर्वादाने आणि गुरुवर्य गोविंद बाबांचा आशीर्वाद त्यांच्या सदैव नाकाडे कुटुंबाच्या पाठीमागं अगोदरच आहे. तरी सुद्धा आज वामनभाऊ भगवान बाबा, संत माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय आदी संत महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने यांचं जीवन हे सुख समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबतो. हरिओम शांती शांती शांती.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. आपल्या कुलस्वामीचे चिंतन सावधा, ग्रामदेवतेचे चिंतन सावधा, राधा दामोदर सावचित्त सावधा, लक्ष्मीनारायण सावचित्त सावधा, वराडी सावचित्त सावधा, वाजंत्री सावचित्त सावधा.
हॅलो, सर्व अतिथीगणांना विनंती आहे.
नमस्कार, मी परत एकदा आपल्याशी संवाद साधत आहे, कारण आदरणीय आमदार मोनिकाजी राजळे मॅडमचं नुकतंच आगमन झालेलं आहे आणि त्यांनी सुद्धा बेटी बचाओ स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीला मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. आज खास वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी ते आलेल्या होत्या. त्यांनाही आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा जो कन्सेप्ट आहे हा खूप भावलेला आहे आणि त्यांनी नेहमीच या चळवळीला प्रोत्साहन देत त्यांच्या मतदारसंघामध्येच नाही तर अहिल्यानगरमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांनी हे चांगल्या प्रकारे हे कामाची उभारणी केलेली आहे. मी त्यांचंही या प्रसंगी खूप खूप अभिनंदन करते.
नमस्कार, मी ओंकार शशिकांत गोडबोले, हे नितीन लिंबेकर.
मी नितीन विठ्ठलराव लिंबेकर.
आम्ही दोघंही पुरोहित्य करतो नागापूर ह्या परिसरामध्ये. आज बडे आणि नाकाडे ह्या दोन्ही परिवाराच्या लग्नाला आम्ही गुरुजी म्हणून होतो. आज ह्या लग्नाचा विधी आता संपन्न झाला. या लग्नामध्ये आम्ही म्हणजे हिंदू धर्माप्रमाणे 7 वचनं असतात, तर आज कांकरिया मॅडमच्या उपक्रमातून आम्ही 8 वचनं घेतले. 8वं वचन हे स्त्री
स्वागताचं
जन्म स्वागतासाठी घेतले आणि आम्ही दोघांनी हे समाजामध्ये स्त्री जन्मचे स्वागताचं आम्ही महत्त्व सांगत जाऊ.
यापुढे स्वागताचं आम्ही महत्त्व सांगत जाऊ.
आम्ही जिथे पौरोहित्याला लग्नासाठी जात जाऊ त्या ज्या वेळेस 7 वचनं सांगतो, त्यानंतर आता इथून पुढे 8 वचनाचे 8 विवाह कार्यामध्ये 8वं वचनाचं महत्त्व आम्ही देऊ आणि स्त्री स्वागत हे लोकांना मध्ये पटवून देऊ.
प्रत्येक विवाह कार्यात आम्ही आठवं वचन जन्माचं स्वागत आम्ही हे पटवून देऊ.
आज मी नाकाडे मधुकर सोपान माझ्या मुलीच्या लग्नप्रित्यर्थ आज मुलीचा लग्न सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी मी सर्वप्रथम डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचे खूप आभार मानतो, कारण त्यांनी आज माझ्या मुलीच्या जे फेरे असतात ते आज पूर्वी संस्कृतीमध्ये 7 फेरे घेतले जात होते, पण आज बेटी बचाओ बेटी पढाओ यानिमित्त जो 8वा फेरा घेतलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचे धन्यवाद मानतो. आणि जी समाजामध्ये मुलीची संख्या कमी होत आहे याला सर्वस्व आज समाज जबाबदार आहे. त्या समाजामध्ये ही जी प्रथा आहे ती प्रथा मोडीत काढण्यासाठी जी समाजामध्ये संकल्पना आहे ही याचं काम सुधाताई खूप चांगल्या प्रकारे करत आहेत. मी प्रथमतः त्यांचे धन्यवाद मानतो. आज माझी मुलगी ही बडे परिवाराची सून झालेली आहे. आता बेटी नहीं तो सून कहाँ से लाओगे, बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे. आणि आज माझ्या मुलीच्या लग्नासाठी प्रथम बेटी पढाओ बेटी बचाओ ही संकल्पनाबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो.
नमस्कार, माझं नाव बडे आशिष पांडुरंग, मी नवरदेवाचा भाऊ आहे व आज सुधा कांकरिया मॅडमनी जे आमच्या विवाहाला बडे आणि नाकाडे परिवाराला जी उपस्थिती दर्शवली आणि जे 8 फेऱ्याचा जो सप्तपदीचा जो कार्यक्रम आहे ते एकदम आनंदी आणि उत्साही केला आणि त्याच्यामुळे श्री जन्माचं जे महत्त्व आहे ते खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी आम्हाला इथं थोडक्यात मार्गदर्शन केलं. बडे आणि नाकाडे परिवाराच्या वतीने खूप खूप अभिनंदन व त्यांचे आभार मानतो. असंच श्री जन्माचं कायम महत्त्व जनजागृती करणे हे त्यांचं खूप मोठं ध्येय आहे.
नमस्कार, मी DM Kasar, मुख्याध्यापक, समर्थ विद्या मंदिर प्रशाला सावेडी, अहमदनगर. स्री जन्माचे स्वागत करा या चळवळीच्या आद्य प्रवर्तक मुख्य आदरणीय डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत. आपल्या महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे. संतांचं कार्य सर्व जगाला माहिती आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आज असं म्हणेल की अगदी संतांप्रमाणेच डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचं कार्य आहे. मी माझी कन्या अबोली कासार हिच्या लग्न सोहळ्यानिमित्त स्री जन्माचे स्वागत करा असा त्या ठिकाणी आठवा फेरा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याच अनुषंगाने आजही आमचे मित्र नाकाडे सर यांच्या मुलीच्या लग्नानिमित्त आज डॉक्टर सुधाताई कांकरिया या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. मॅडमच्या उपस्थितीमध्ये वधू आणि वरांनी स्री जन्माचे स्वागत करा आठवा फेरा या ठिकाणी घेतलेला आहे, त्यांचंही अभिनंदन. स्त्री भ्रूण हत्याचा कलंक पुसण्यासाठी अशा लग्न सोहळ्यामध्ये वधूवरांना स्री जन्माचे स्वागत करा असा आठवा फेरा देण्याचं म्हणजे जे काम मॅडम करतात अतिशय अभिमानास्पद अशी ही गोष्ट आहे. मॅडमला धन्यवाद.
मी सुनील योगीराज खामनेकर आज या ठिकाणी बडे आणि नाकाडे यांच्या शुभविवाह या ठिकाणी पार पडत आहे. त्या प्रसंगी आज या ठिकाणी सप्तपदीचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यामध्ये आठवं पद हे स्त्री जन्माचं स्वागत करण्याचं आहे आणि खरोखर स्त्री जन्माचं स्वागत केलं पाहिजे. हा उपक्रम Dr Sudha Kankaria यांनी आयोजित केला. त्यांचं मी नाकाडे आणि बडे परिवारातर्फे आणि तसंच नागरगोजे आमचे आदरणीय लिंबाशेठ दादा नागरगोजे यांच्या बी परिवारातर्फे मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि नवदाम्पत्याचं आयुष्य सुखसमृद्धीचं भरभराटी जावं असं मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. आणि खरं तर पाहिलं तर सर्वजण म्हणतात की मुलगा हा वंशाचा दिवा आहे, परंतु मुलगी वंशाची पंथी आहे. ती दोन्ही कुटुंबांना एकत्रित करून प्रकाश देण्याचं काम करत असते. म्हणून आपण स्त्री जन्माचं स्वागत केलं पाहिजे. खूप खूप आभार मानतो मी डॉक्टर सुधा कांकरे यांचं.
नमस्कार, मी सौ आशा अशोक बडे, मी माजी नगरसेविका. आज माझ्या भाचीचं म्हणजे श्रुती मधुकर नाकाडे हिचं आज येथे लग्नाचा कार्यक्रम आणि त्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये ह्या सप्तपदीचा कार्यक्रम झाला आहे. सप्तपदीमध्ये आपण 7 फेरे घेतो आणि त्यामध्ये आज आपण आठवा फेरा हा स्त्री जन्माचा स्वागतासाठी घेतला आहे. हा जो उपक्रम राबवला आहे हा मॅडम सुधा कांकरिया मॅडमकडनं हा उपक्रम राबवला गेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते आणि दोन्ही परिवारांना शुभेच्छा देते आणि वधूवरांना भावी आयुष्य सुख समृद्धी आणि समाधानीचे जावं अशा मी शुभेच्छा देते. धन्यवाद.